मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी आज आलो होतो इथं आपल्या आंतरवालीचं हे पाटाचा पाटाला इथं पुलाखाली आलेलो आहे. तर पा प पाटाला पाणी आलं तर पा एवढं असते पाणी, म्हणजे हेतून खालून ते वर ते वरचीशी आडवी रेष आहे ना, ही रेष, याच्यावर इथं एक दीड फूट पाणी असते. म्हणजे किती असेल पा, दहा अकरा पाट दहा अकरा फूट पाणी असते इथं पाटाला, फुल पाणी सोडलं तर बारा फूट धरून चला. तर मी आज आलो होतो पा सहज, तर पाहिलं हे इथं पुलाला पहा, इथं इथं पूर्ण तडा गेलाय पुलाला, हे दिसतंय का? हे पहा, हे कधी इथं अपघात होऊ शकतो. इथून वरून अवजड गाड्या जातात, ट्रॅक्टर जातात ऊसतोडीचे. हे पहा, तर याच्याकडे पाटबंधारे विभागाने लक्ष द्यावं, ही पुलाची डागडुजी करावी किंवा दुसरा पर्यायी पूल उभारावा, आता इथे कधी अपघात होऊ शकतो. या पुलावरून ऊसाच्या गाड्या जातात, ट्रॅक्टर जातात भरून. हे पहा, हे पूर्ण चीर पडली बाहेरून, इकडून दाखवतो तुम्हाला. हे पहा, हे आतून केवढी चीर पडली, हे दिसतंय का? तर या पुलाला कधी अपघात होऊ शकतो. तर हे मायबाप सरकारने लक्ष द्यावे या पुलाकडे, पर्याय उभा पर्यायी पूल उभारावा, पाटबंधारे विभागाने लक्ष द्यावे. हे पहा, खूप जुना पूल आहे, मला वाटतं बहुतेक चाळीस पन्नास वर्ष झाले असतील हे पूल तयार होऊन. हे पहा, हे पूर्ण तडा गेला इथं, चिरले पूर्ण पूल मग खालून, इथं अपघात होऊ शकतो. तर मायबाप सरकारला विनंती आहे, त्यांनी लक्ष द्यावे ह्या पुलाकडे. हे पहा, काय दुरावस्था आहे पाटाची, पूर्ण फरशा निखळून पडल्यात, मोठे मोठे खड्डे पडलेत सगळे. हे तर इकडचं चालून जाईल हे पहा, पण हे पुलाच्या पुलावून गाड्या जातात ना, ट्रॅक्टर जातात ऊसाने भरलेले, तर कधी इथं अपघात होऊ शकतो ह्या पुलाला. पहा, वरचे कठडे तुटलेत, पण हे खालून पूर्ण चिरलं आहे प ते पूल, चीर पडली, कधी अपघात होऊ शकतो. बैल्या गाड्याचं काय एवढं वजन नसते, पण ट्रॅक्टर उसाने भरलेले ट्रॅक्टर जातात त्या पुलावर. तर मायबाप सरकारला, पाटबंधारे विभागाला एवढीच विनंती आहे की या पुलाकडे लक्ष द्यावे. दुरुस्त होत असेल दुरुस्त करावा, नाही तर पर्यायी पूल उभा करावा. हे प त्याच्यानंतर हे पाटाचं काहीच काम झालं नाही, पूर्ण फरशे निखळून गेले ते. हा पाट येतोय आपला पैठणून इकडं नांदेडला जातोय. हे जाग्या जागेवर पूर्ण फरशे निघून पडल्यात. हे पहा, हे दिसतंय का पलीकडचा पूर्ण भाग? हे पहा, पूर्ण फरशे निघून पडल्यात. इकडे पहा, पूर्ण फरशे निघाल्यात इथं. हे पहा, वरचे कठडे पण तुटलेत जागोजागी, दिसत आहेत का? तर मायबाप सरकारने या पुलाकडे लक्ष द्यावे, नाहीतर अपघात होण्याची शक्यता इथे. एखादा ऊसाने भरलेला ट्रक गेला किंवा ट्रॅक्टर गेलं वरून तर मग ते तुटून पडू शकतं खाली पूल. चीर पडली पूर्ण मोठी तिथं. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.